बारामतीमधील भिगवण चौक येथे नांदेड जिल्ह्यातील प्रेम प्रकरणातून हत्याकांड करणाऱ्या आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी बहुजन समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी बारामती तालुक्यातील मोठ्या संख्येने बहुजन समाज या आंदोलनात उपस्थित होता. आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये दलिताचा हत्याकांड झाला, त्या निषेधार्थ या ठिकाणी बारामतीतील बहुजन समाजाने निषेध मोर्चा आयोजित केला होता. एकत्रित आलं पाहिजे, अल्पसंख्याकांना बरोबर घेतलं पाहिजे. यांची या जातीवादी लोकांची सत्ता या महाराष्ट्रातून आणि देशातून नेस्तनाबूत केली पाहिजे, कारण ज्या समाज शासक असतो त्या शासक जातीवरती अन्याय अत्याचार होत नाही. म्हणून मी मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील, देशातील SC, ST आणि OBC मायनॉरिटीच्या समाजाला, बहुजन समाजाला आवाहन करील की आता बाद झालं. 76 वर्षानंतर देखील पवारांच्या गावाच्या शेजारी जर मातंग महिलेची अंत्यविधी रोखण्यात येत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कुठलीही नाही. अकलूजच्या अलीकड जो दलित महिलेचा अंत्यविधी रोखण्यात आला, या सगळ्या घटनेची मी जाहीर असा निषेध करतो. जय भीम, जय भारत.
नांदेड जिल्ह्यातील बोरजुन्नी या गावामध्ये लखन भंडारी नावाच्या युवकाने त्या ठिकाणी असणाऱ्या मुलीवरती जो प्रेमविवाह केला आणि त्या प्रेमविवाहातून जातीय अत्याचारातून त्या ठिकाणी त्या युवकाची हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आज बारामतीमध्ये आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा निषेध केलेला आहे. आणि या निषेधामध्ये आम्ही या ठिकाणी जे नांदेड जिल्ह्यामध्ये जो जातीय अत्याचार चालू आहे तो थांबावा, इथल्या दलित समाजाला संरक्षण मिळावं, या ठिकाणी असणाऱ्या त्या लखन भंडारेच्या कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं, त्याला न्याय मिळावा, त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याची ती केस फास्ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी या मागण्यांसह आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि या घटनेच्या माध्यमातून मी इथल्या सरकारचा जाहीर असा निषेध करतो. निषेध यासाठी करतो की इथल्या सरकारने आमचं संरक्षण केलेलं नाही आहे, आमचं संरक्षण या देशामध्ये होत नाही आहे. त्यामुळे या देशातील, इथल्या महाराष्ट्रातील गृहमंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथल्या लखन भंडारी या युवकांना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी या ठिकाणी करतो.